चंद्रकांत कोडगीरवार यांच्या परसबागेतील नक्षत्र वनाला बागकर्मींनी सदिच्छा भेट दिली आणि याबद्दल उत्सुकतेने माहितीही घेतली.
सोलापूरचे ज्येष्ठ बागकर्मी आणि ज्योतिष अभ्यासक चंद्रकांत कोडगीरवार यांनी आपल्या घराच्या परसबागेमध्ये नक्षत्रवन तयार केलं आहे. त्याच्या माहिती निरीक्षण आणि अभ्यासासाठी परसबाग सोलापूर या व्यासपीठाच्या वतीनं या बागेला सदिच्छा भेटीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परसबाग सोलापूरचे संस्थापक नारायण पाटील यांनी चंद्रकांत कोडगीरवार आणि परसबागेचे सहभागी अभ्यासक सदस्य यांचं स्वागत करून या अभ्यास बागभेटीचा हेतू विशद केला. दरम्यान प्रत्येक नक्षत्र अध्यात्म आणि झाडाच्या औषधी मुद्द्यांशी निगडीत असतं. आपल्या जन्मनक्षत्रानुसार आराध्य वृक्ष समजतो, तो देवता समान असतो. त्या त्या जन्मनक्षत्रवाल्या व्यक्तींनी आराध्य वृक्ष औषधांसाठी सुद्धा तोडू नये असा संकेत आहे. आराध्य वृक्षाच्या आराधनेनं प्रतिकारशक्ती वाढते, भविष्यातील प्रकृती दोषांची शक्यता जाणून घेता येते, कर्मदोष दूर होतात असं सांगून चंद्रकांत कोडगीरवार यांनी प्रत्येक नक्षत्र वृक्षाजवळ जाऊन सविस्तर माहिती देत वृक्षाचं आध्यात्मिक आणि औषधी महत्त्व स्पष्ट केलं. परसबाग सोलापूर व्यासपीठाच्या या बाग भेटीबद्दल त्यांनी नारायण पाटील आणि अभ्यासक सदस्यांचं कौतुक केलं. शेवटी शिरीष गोळवलकर यांनी आभार मानले. या अभ्यासबाग भेटीत परसबागच्या सदस्या अंजली इंगळे, सुनीता धायफुले, सुनीता सोनवणे, जयश्री हुच्चे, ज्ञानेश्वर कोंगे, जयश्री तासगावकर, संस्थापिका शुभदा पाटील, गौरी गोळवलकर, स्मिता देशपांडे, प्राध्यापिका रेवती कुलकर्णी, प्राध्यापक निर्मल प्रसाद कुलकर्णी, वैशाली कुलकर्णी, इंदिरा भोस, अवधूत मोहोळकर, चंदा साखरानी, विजय साखरानी, मनीषा शहा, सुनेत्रा मोहोळकर, गोशाळेचे मनमोहन बरेंगल, संजय पोल आदींनी सहभाग घेतला.